नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूर ते आंबा प्रवास करणार आहोत. प्रवास करताना रत्नागिरी नागपूर हायवेच्या कामाची सद्यस्थिती जाणून घेणार आहोत. त्यानंतर आंब्यामध्ये पोचल्यावर आपण तिथं आपल्या प्लॉटिंगच्या साईटला व्हिजिट देणार आहोत. आपल्या प्लॉटिंगच्या साईटवर सुरू असलेले फार्महाऊसचे बांधकाम, कॉटेजचे बांधकाम याचा सद्यस्थितीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग निघूया कोल्हापूर ते आंबा प्रवासाला. आपण आता सोन्यामूर्ती चौकातून पुढे चाललेलो आहे. पंचगंगा नदीवरील पुलाकडे. आता यानंतर येईल तोरसकर चौक. हा तोरसकर चौक आहे. इथून आपण शिवाजी पुलाकडे जायला वळतो. हा शिवाजी पुलावर आपण आलेलो आहे. आता इकडे पाहू शकता तुम्ही, जुना शिवाजी पूल आहे पाठीमागे, आत्ताचा नवीन शिवाजी पूल. हा आहे कोल्हापूर ज्योतिबा रस्ता. आता येत आहे केरली. केरली येथून ज्योतिबाला जाण्यासाठी रस्ता आहे आणि हा रस्ता सरळ पुढे रत्नागिरी जातो. परंतु केरली येथून आपल्याला जर ज्योतिबाला जायचं असेल तर राईट टर्न घ्यावा लागतो. आपण पाहू शकता आत्ताच एक बस आतमध्ये वळलेली आहे. या ठिकाणी ज्योतिबाला जाण्यासाठी वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते. हा केरली येथील ज्योतिबाचा फाटा. आणि आता आपण पुढे निघालोय रत्नागिरी रोडला.
रत्नागिरी नागपूर हायवेला कोल्हापूर झाल्यानंतर केरली केरले संपल्यावर पडळवाडी इथून सुरुवात होते. हा रस्ता कोल्हापूरला बायपास करून पडळवाडी, केरले, शिभुये मार्गे चोकाक, अंकलीपूल असा जातो. आता आपण त्या नवीन काम सुरू असलेल्या हायवेवर आलेलो आहे. मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर काम सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी वाहनं जाण्यासाठी डायव्हर्शन दिलेले आहे. आता हा पन्हाळ्याजवळचा वाघबीळ घाट सुरू होतोय. आपण पाहू शकतो बऱ्यापैकी हा घाट फोडून रस्ता सरळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पूर्वीसारखा आता घाट आहे किंवा नाही हे जाणवणार पण नाही, असं याचं काम सुरू आहे. बऱ्यापैकी हा रोड सरळच जाणार आहे. घाटाची कुठेही जाणीव आपल्याला हा रस्ता झाल्यावर होईल असं वाटत नाही. परंतु काही जरी झालं तरी इथल्या सौंदर्याचं दर्शन आपल्याला मिळणारच आहे. इथल्या निसर्ग सौंदर्याचं दर्शन आपल्याला मिळणारच आहे. ते पाहू शकता तिकडं आपण तो ज्योतिबाचा डोंगर आहे आणि या बाजूला पन्हाळ्याचा डोंगर आहे. असं एका बाजूला कटिंग सुरू आहे, एका बाजूला फिलिंग सुरू आहे. म्हणजे एक सिव्हिलचं हे एक तंत्र असतं की बाहेरून एक्सकॅवेटेड मटेरियल आणण्याऐवजी आहे त्या साईटवरच असं डिझाईन बनवायचं की तिथं कटिंग केलेला एक्सकॅवेटेड मटेरियल हे ज्या ठिकाणी लागते तिथं फिलिंगसाठी वापरायचं, जेणेकरून त्या त्या भागातील जे काही एक्सकॅवेटेड मटेरियल आहे त्या त्या भागात त्या रस्त्यालाच उपयोगात आणता येईल. आणि आता आपण पाहू शकतोय की हा पन्हाळ्याचा वाघबीळ चौक आलेला आहे. इथे पन्हाळ्याला जाण्यासाठी ही कमान दिसते. इथे पन्हाळ्याला जाण्यासाठी आहे रस्ता आणि इकडे आपण जातो रत्नागिरीला.
अशी काही ठिकाणी भागशः रस्ता पूर्ण आहे. आपण पाहू शकता काही ठिकाणी असं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आणि आता हा पुढे घोरपडीकडे जाण्यासाठी घाट रस्ता रद्द करून सरळ आता हा असा पुढे कटिंग आणि पुढे ब्रिज अशा पद्धतीने स्ट्रेट रस्ता जाणार आहे. आणि कालांतराने हा अस्तित्वातला सध्याचा रस्ता बंद होणार आहे. आपण पाहू शकता इथून हे पन्हाळा डोंगर, पन्हाळा डोंगरावर दृश्य दिसतं आपल्याला, पन्हाळगड दिसतो. अशा पद्धतीने काही ठिकाणी रस्त्याचं भागशः काम पूर्ण झालेलं आहे. पाहू शकता काही ठिकाणी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे, थांबलेलं कुठंच नाही.
राज्यभरातून लोक कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी येतात. ज्योतिबा, पन्हाळा या ठिकाणी ते फिरून येतात. परंतु कोल्हापूरचे लोक पन्हाळा, ज्योतिबासह आंबा, गणपतीपुळे, गोवा अशा ठिकाणी जाण्यासाठी पर्यटनासाठी पसंती देतात. हा आंबा गाव आलेला आहे. एका बाजूला विशाळगडला डाव्या हाताला रस्ता जातो. पुढे आल्यानंतर कोल्हापूरकडून येताना राईट हँडला मूळ आंबा गावामध्ये वळावं लागतं. या ठिकाणी आपण आंबा गावामध्ये वळत आहोत.
गाडी योग्य स्पीडने चालली आहे, फक्त व्हिडिओचं स्पीड वाढवलेलं आहे. आता आपण आंबा गावातून आपल्या साईटकडे निघालेलो आहे. तर या ठिकाणी वनविसावाला जायला रस्ता आहे. तसेच हे आता पुढं आपण आंबा गावात आलेलो आहे. तर हे गाव इथं संपतं. या ठिकाणी ह्या गावाचं शेवटचं आता काही हे शेवटचं घर येत आहे. इथून हे गाव संपतं आणि अगदी थोड्याच अंतरावरती हा जो रस्ता आहे हा आता आजचा जरी पाणंद रस्ता दिसत असला तरी होणारा हायवे हा आता इथून जाणार आहे. तो गावाच्या बाहेरून शिफ्ट होतो आहे. म्हणजे आपण ज्या जागेमध्ये प्लॉटिंग केलेलं आहे, फार्महाऊस बांधलेला आहे, त्या लगतच हा नॅशनल हायवे जाणार आहे. आणि आपण पाहू शकता आता इथून हे क्षेत्र सुरू होतं गट नंबर 242चं आणि आपण आपल्या जागेकडे जायला निघतो आहे. आता इथं पुढं आल्यानंतर एक लेफ्ट टर्न घ्यावा लागतो. इथंच हे आपलं प्लॉटिंगची साईट दिसते. इथं पुढं आणखी दोन रिसॉर्ट्स आहेत. ह्या रोडला पुढे गेल्यानंतर एक गवळी रिसॉर्ट आणि एक आचरेकर फार्म हाऊस. हे गेट आपलं आपण इथं थांबवतो आहे. आता काम चालू असल्यामुळं गाडी आतमध्ये नेता येत नाही, असं मटेरियल पडलेलं आहे. तर आपण पाहू शकता की आपल्या साईटवर असे दोन सूट्स आपण बांधत आहोत. ही जी थोडीशी जागा राहते इथं जकूझी म्हणजे छोटासा स्विमिंग पूल होईल. आणि हे जे काय थोडंसं कन्स्ट्रक्शन दिसते इथं भर टाकून हा सीटआउटचा वरांडा होईल. तर असे दोन युनिट्स तयार केलेले आहेत आपण. आणि ह्यासुद्धा दुसऱ्या युनिटलासुद्धा त्याच्या लगत अशाच स्वरूपाचं स्विमिंग छोटंसं पूल करायचं असं नियोजन आहे. रूम साईजसुद्धा 10 बाय 20च्या ठेवलेल्या आहेत आणि त्यानंतर प्रत्येकाला अटॅच बाथरूम. आपण बाहेरूनही पाहू शकता की साधारणपणे बाहेरून कसं दिसेल आणि त्याचा नजारा कसा आहे.